20 तारखेला तुम्ही कोणाला मतदान करणार आहात? चलो आता पुढे जाऊया, आपण पुढच्या सभेला जाऊया. मला एवढंच पाहायचं होतं. ह्याचं कारण एकच आहे. काय झालं रे ती गडबड? थोडं मागे व्हा ना, सगळे बाकीचे मागे व्हा. बसून घ्या ना, आपण पण बसून घ्या, या, बसून घ्या. थोडं बाजूला व्हा. दादा हे राहू दे. तुम्ही 20 तारखेला तुम्ही मशाल तर पेटवणार आहातच, पण तुम्ही ठरवायचं आहे की ह्या मतदारसंघात निष्ठावंत जिंकून येणार की गद्दार जिंकून येणार. तुम्ही ठरवायचं आहे ह्या मतदारसंघाच्या जनतेसाठी लढणारा माणूस पाहिजे की जो गद्दार ह्या मतदारसंघाला विकायला निघालेला आहे. कोण ठरवणार तुम्ही? कोणाला तुम्ही निवडून देणार? तुम्ही ठरवायचं आहे की नितीनजी पाहिजेत की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीचं सरकार पडल्यामुळे टेबलांवर चढून जे नाचलेत त्यांना निवडून द्यायचं आहे ना. नातं आधी आमचं पण होतं, मैत्री आधी आमची पण होती. प्रत्येक आपला जो उमेदवार असतो त्याच्याबरोबर आपलं एक वेगळं नातं असतं, आपण आपलेच समजतो, जसं तुम्ही आम्ही एकच आहोत. त्यावेळी त्यांच्यासाठी पण प्रचाराला आलो. आपल्याला आठवत असेल जन आशीर्वाद यात्रा असेल, नंतर जी प्रचार सभा झाली त्यावेळी पण आलेलो होतो मी. आणि जेवढं काही फंड असेल मदत काम करायचं, फंड म्हणजे काही खोके नाही हा, अधिकृत जो फंड असतो तो पर्यटन मंत्री म्हणून जो देऊ शकत होतो तो, पर्यावरण मंत्री म्हणून देऊ शकत होतो तो द्यायचोच मी. पण हे सगळं खायचं खायचं ओरबाडून खायचं म्हणून हे जे आपले होते एका काळी, आपल्याला वाटलं की आपले होते, आपण त्यांच्यासाठी मेहनत घेतली, तुम्ही दिवस रात्र मेहनत घेतली, त्यांना जिंकून आणलं. त्याच लोकांनी फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीचं सरकार पडलं म्हणून टेबलावर का? तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. कदाचित तुम्ही त्यांना मानूही शकता आपलं, पण हे असली महाराष्ट्राची संस्कृती कधी नव्हती आणि कधी घडू द्यायची नाही, हा निर्धार आपण आज करायचा आहे. कर्जतला मी लहानपणापासून येत आहे. अनेक वर्ष मध्ये जो विकास रखडलेला होता त्याला आपण चालना देण्याचा प्रयत्न केला. परत हे 2 वर्षात मी ऐकतोय की ठेकेदारांचं राज्य सुरू झालंय, असतील गणितले गुंड असतील, हे फिरवण्याचा प्रयत्न चालू आहे. सामान्य नागरिकांवर हात उठवण्याचा प्रयत्न होत आहे, तो त्या गद्दार आमदाराकडून होत आहे. आज मी त्याला इशारा देतोय, 23 तारखेला सरकार आमचं येत आहे आणि सरकार आल्यानंतर लपायला जागा मिळणार नाही, छुपायला जागा मिळणार नाही, पळून जायलाही देणार नाही. जे काय ते भर जनतेतच होणार आहे. याद राखा, जर एकालाही जरी धमकवला तरी तुम्हाला बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी माझी असेल. याद राखा, लावूनच दाखवा कोणाला तरी हात.
काहीतरी उगीच दाखवायचं.
हीच आहे, तोच प्रॉब्लेम.
स्वतः पळाले होते सुरतला, तिथून गुवाहाटीला, कुठच्या स्थितीत हलत डुलत गेले होते गुवाहाटीला आपल्याला माहिती आहे.
हो, पण आता करणार काय, हीच आहे सगळीकडे.
मग त्यांचे गद्दारांचे ते नेते एकनाथ शिंदे असो किंवा हे स्वतः इकडचे असो, पण आज ही लढाई जी आहे ही फक्त काही गद्दार विरुद्ध निष्ठावंत नाहीये, त्यापेक्षाही खूप मोठी राहिली आहे ही लढाई.
येतो तरी बघतो बघतो बघतो.
जसं नितीनजींनी सांगितलं की आपण मुंबईच्या हाकेच्या अंतरावर आहोत. मुंबई ही तुमची आमची सर्वांची महाराष्ट्राची राजधानी आहे आणि ह्याच मुंबईला भाजप असेल, दिल्लीला असेल, तोडून गुजरातला जोडता येत नाही. ह्याच मुंबईला केंद्रशासित करता येत नाही, कारण त्यांना माहिती आहे आपण सर्व रस्त्यावर उतरू, मराठी माणूस असेल, आम मुंबईकर असेल, हा रस्त्यावर उतरेल, कुठच्याही भाषा बोलीचा असेल. मग काय करायचं? मग निवडणुकीत प्रयत्न करायचा, पण मुंबई जिंकताही आली नाही. तर आता शेवटचा प्रयत्न ह्या भाजपचा आहे की मुंबईला अदानीच्या घशात फुकटात टाकायचं. हे खरं सांगत आहे मी, तुम्ही देखील येऊन पहा. आजच्या घडीला म्हणजे ज्या मागच्या 2-3 आठवड्यामध्ये निवडणूक लागायच्या आधी नितीनजी जे मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या, जे निर्णय झालेले आहेत, त्याच्यात काही निर्णय असे झाले, चला टोल माफी काय तर 50 रुपये आता नागरिकांना भरायला नाही लागणार मुंबईच्या टोलवर. ठीक आहे, आपल्याला वाटतं अरे वा 50 रुपये मला भरायला नाही लागणार, पण ज्या मिनिटाला आपण 50 रुपयाची सूट घेतो त्याच मिनिटाला त्याच निर्णयाच्या आड येऊन अदानीला 50,000 कोटीची जमीन फुकटात दिली जाते. मुंबईमध्ये जवळपास 1080 एकर तुमचे आमचे सामान्य नागरिकांचे, मुंबईकरांचे, या महाराष्ट्राचे अदानीच्या घशात फुकटात घातलेले आहे. उद्या ह्याचं स्वप्न असेल की महाराष्ट्राचं नाव एक तर गुजराष्ट्र करावं किंवा अदानी राष्ट्र करावं, हे भाजपच्या मनात आहे. आज जे मुंबई गिळायला निघालेले आहेत ते उद्या कर्जत गिळतील, उद्या अजून काही गिळतील, खोपोली गिळतील, अजून काय काय गिळायला लागतील, कारण सगळं काही पाहिजे त्यांना, ते फुकटात पाहिजे, 1 रुपया त्यांचं द्यायचा नाही त्यांना. किती लोकांची इथे स्वप्न आहेत की मुंबईत स्वतःचं घर असावं, जरा हात वरती करून दाखवा.
दादा, आपली लिंक पाठवा ना त्या याची, आपलं
सगळ्यांचेच ना. चला मी तुम्हाला एक चॅलेंज देतोय, उद्या येऊन मंत्रालयात जा आणि सांगा की साहेब आम्हाला 1 इंच फुकटात पाहिजे, 1 स्क्वेअर फूट फुकटात पाहिजे.
फेसबुकचं काय आपली लिंक असते ना ती दुसरी वर्क.
मिळेल कोणाला?
अहो, हीच लिंक आहे, दुसरी नाही आहे.
नाही मिळणार. मग जर आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेला 1 स्क्वेअर फूट फुकटात मिळत असेल मुंबईत, तर मग हे अदानी कोण लागून जातात आपले की त्यांना 1080 एकर फुकटात मिळतात.
हो, चालेल, ठीक आहे.
पण हे सगळं जेव्हा चालू असतं, हे लपवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या योजना काढण्याचा प्रयत्न करतात. मध्यंतरीच्या काळात ती एक योजना नवीन आली, लाडकी बहीण. लाडकी बहीण, त्याच्यावर खरं तर आता ते 3 पक्ष आहेत, दुसरं कोणीतरी मुख्यमंत्री नावच गाळून टाकतं, तिसरं स्वतःच नाव लावतं, चौथा असा फोटो येतो देवा भाऊ देवा भाऊ सगळं मिळून आपणच खाऊ. पण आज त्या लाडकी बहीण मधून किती मिळणार आहेत पैसे तुम्हाला? किती मिळतात?
किती महिलांना विचारतोय मी? 1500 ना? तुम्हाला पण येतं की काय? नाही ना? बघा, नाही तर एक सरकारमध्ये काही होऊ शकतं, या भाजपामध्ये काही चमत्कार होऊ शकतो. तुम्हाला सांगतो कसा. आज आपल्याला हे सांगतात की आम्ही लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊ. 10 वर्षापूर्वी 2014 मध्ये प्रधानमंत्री महोदयांनी काय सांगितलं होतं आपल्याला? किती लाख देणार होते? किती लाख देणार होते? 15 लाख. आता डोळे बंद करा आणि उघडा. या 2024 मध्ये आलात, 15 लाखामधून किती शून्य काढले? हा, तुम्हाला पण पाहिजे? नाही, राहू दे, राहू दे, त्यांना पण पाहिजे. थोडी गडबड झाली. पण 15 लाखावरनं 1500 वर आलेत. 10 वर्षात त्यांनी किती शून्य काढले बघा. आणि तुम्हाला एक सांगतो, जर चुकून ह्या भाजपचं सरकार, या मिंदेंचं सरकार, गद्दारांचं सरकार डोक्यावर बसलं ना आपल्या, तर उद्याच्या काळी आपल्याला 150 रुपये द्यायलाही यांना लाज वाटणार नाही. खोटं बोलत नाहीये, मागच्या आठवड्यातली बातमी आहे, पेपरमध्ये बघा, फोटो आले. योगी आदित्यनाथजींनी युपी मध्ये 300 रुपयाच्या चेकचा वाटप केलाय. आणि हे एवढे निर्लज्ज लोक आहेत, भाजपा असतील किंवा एकनाथ शिंदेवाले असतील, की ह्यांनी जेव्हा आता गेल्या 2 वर्षात आपल्या शेतकऱ्यांना काही आपत्ती आली, मग गारपीट झाली, कधी अवकाळी पाऊस आला, कधी सततचा पाऊस लागला, कधी पूर आला, कधी दुष्काळ आला, नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना 50 रुपयाचा चेक, 25 रुपयाचा चेक हे पण वाटप बंद झालं. पण ह्या 1500 काही परवडतं का? काही चालतंय का घर? नाही चालत. आज महिला ज्या आहेत आपल्या राज्यातल्या असतील, आपल्या देशातल्या असतील, फक्त घरं नाही चालवत तर समाज पण चालवतात, ऑफिसमध्ये तेवढंच काम करतात, मेहनत घेतात. शिक्षिका असतील, ऑफिसमध्ये मॅनेजर असतील, मोठ्या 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 पदांवर महिला आहेत.
मागे के थोडा मागे.
आणि याच महिला आहेत, घराचा कणा आहेत, घर चालवतात, समाज चालवतात. या महिलांसाठी उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की आपल्या सरकारने या देशामध्ये महागाई आणलेली आहे. या महागाईच्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने सांगितलेलं आहे की आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर महिलांसाठी आपण मोफत ST आणि BST चे पास देखील करणार आहोत. प्रत्येक शहरात मोफत बस सेवा असेल. पण महिलांचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा अर्थात आपण विचार अनेक घटकांचा करत असतो, या राज्याचा करतो, या समाजाचा. औद्योगिक क्षेत्र MIDC ही ते आपण शोधत जातो, काम करायला जातो. प्रत्येक दिवशी आपल्याला रोजगार शोधायचा असतो, नोकरी शोधायची असते. 2 वर्ष आमच्यासोबत लढा देतात. कुठचा आलाय का? नवी इंडस्ट्री कुठची आली का? नवी कंपनी कुठचा आलाय का?
नवी इंडस्ट्री कुठची आली का? नवी कंपनी कुठची आली का? एक तरी नवीन नोकरीची घोषणा झाली का? रोजगाराची संधी आली का? नाही आली. जो रोजगार ह्यांना मिळाला तो 40 चोरांना मिळाला, 40 गद्दारांना मिळाला, पण तुमच्या आमच्यासारख्या तरुण मुला मुलींना जे रोजगार आपल्या हातात होते ते देखील निघून गेलेले आहे. आहे ना? म्हणजे आपण विचार करा, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या महाविकास आघाडीच्या काळात जे आपण 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आणू शकलो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या इंडस्ट्री आणत होतो, करार झाले होते, ते एमओयू झाले होते आणि त्यातून 95% करार हे जमिनीवर आपण पाहत होतो, कामं सुरू झाली होती, तरुणांना नोकऱ्या मिळणार होत्या. पण इथेच पुढे तळेगावमध्ये आपण एक महत्वाचा प्रकल्प आणणार होतो, तो म्हणजे वेदांत फॉक्सकॉनचा. आणि आपल्या महाराष्ट्रातून जवळपास 1 लाख तरुण तरुणींना नोकऱ्या मिळणार होत्या, रोजगाराची संधी उपलब्ध होणार होती. वेदांता फॉक्सकॉन 1.75 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या तळेगावमध्ये येणार होती, इथून काही फार अंतरावर नाही. आपलं सरकार असताना ठरलं होतं, पूर्ण काही ठरलं की चला आता वेदांता फॉक्सकॉन येणार तर तळेगावमध्ये येणार. आणि मग जेव्हा सरकार बदललं तेव्हा हे घटनाबाह्य मुख्यमंत्री, ज्यांचा काडी मात्र काही संबंध नव्हता ते आणण्यामध्ये, त्यांनी जाहीर करून टाकलं. त्यांना आकडे तर माहितीच नव्हते, पण 4 लाख कोटीवाला वेदांता येणार, असं करणार, तसं करणार. ठीक आहे चला, मला आनंद वाटला, काहीतरी चांगलं तरी करतायत. एवढं आपलं सरकार पाडलं, उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, तरी देखील नोकरी आणण्याचा तरी प्रयत्न करतात असं मला वाटलं होतं. पण जवळपास ऑगस्ट सप्टेंबरमध्ये वेदांता फॉक्सकॉनवाल्यांची भेट ही देवेंद्र फडणवीसजींबरोबर झाली आणि ज्या दिवशी भेट झाली त्या दिवसापासून बरोबर 48 तासामध्ये वेदांत फॉक्सकॉननी ट्विटरवर जाहीर केलं की ते आता हलत आहेत तळेगावमधून धोलेराला गुजरातमध्ये. फडणवीस साहेब, काय आपण जबाबदार आहात? आपण सांगितलं हे ना गुजरातला जायला, की एकनाथ शिंदेनी सांगितलं गुजरातला जायला, की तुमच्या खोके सरकारने सांगितलं गुजरातला जायला, की वरतून फोन आला गुजरातला जायला? बघा, गुजरातशी माझं काडी मात्र भांडण नाही ना, काही वैयक्तिक गोष्ट आहे ना काय. गुजरातमध्ये चांगलं काही होत असेल तर चांगलं आहे, मला आनंद आहे. आसाममध्ये चांगलं होत असेल आनंद आहे, काश्मीरमध्ये होत असेल आनंद आहे. माझी नेहमी हीच भूमिका राहिलेली आहे की जेव्हा प्रत्येक राज्य प्रगती करेल तेव्हा आपला देश प्रगती करेल. पण एका राज्याच्या प्रगतीसाठी, गुजरातच्या प्रगतीसाठी जेव्हा आपण सगळ्या देशातून सगळं जे काय आहे ते ओरबडून घेतो, महाराष्ट्रातून ओरबडून घेतो आणि गुजरातला देतो, तिथे आपण लढणार म्हणजे लढणार, लढायला तर लागणार, आपल्या हक्काचं आहे. का म्हणून ह्याच खोके सरकारने, ह्याच एकनाथ शिंदेनी, ह्याच गद्दारांनी गुजरातला तो प्रकल्प दिला, ज्या प्रकल्पाने माझ्या राज्यामध्ये 1.75 लाख कोटी आणले असते, ह्याच तळेगावमध्ये इथे पलीकडे आणून 1 लाख तरुण तरुणींना नोकऱ्या दिल्या असत्या. पण ते गेलं. एअरबस टाटाचा प्रकल्प गेला, ज्या एअरबस टाटाच्या प्रकल्पासाठी परवाकडेच मोदी साहेबांनी गुजरातमध्ये रोड शो केला. रोड शो कशासाठी करणं गरजेचं होतं? प्रधानमंत्री येऊन एका इंडस्ट्रीसाठी रोड शो करतात?
पण भाजपवाल्यांना आणि खोके सरकारला आणि मोदी साहेबांना आपल्याला हे दाखवून द्यायचं होतं की महाराष्ट्रवाल्यांना बघा, तुमच्या राज्यात निवडणूक असेल किंवा नसेल, तुम्ही आम्हाला मतं द्या किंवा नका देऊ, आम्हाला पर्वा नाही तुमची, तुमच्या तरुणांची पर्वा नाही. तुमचे जे उद्योगधंदे आहेत, तुमचे जे रोजगाराच्या संधी आहेत, ते आम्ही नेणार गुजरातला. ह्याच्याबद्दल तुम्हाला कधी राग येतो की नाही येत, आज मी तुम्हाला विचारायला आलो.
येतो येतो राग.
बल्क ड्रग पार्क गेलं, मेडिकल डिव्हाइस पार्क गेलं, सोलर एनर्जी इक्विपमेंट पार्क गेलं, डायमंड बॉर्स चाललं होतं, इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर गेलं. हे सगळं फक्त काही मुंबई येत नव्हतं, संपूर्ण महाराष्ट्रात वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये येत होतं. पण मुंबईची देखील प्रगती असते, ती आपल्या सर्वांसाठी असते, कारण मुंबई तुमच्या हक्काची आहे. तुमची आमची राजधानी ही मुंबई आहे, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. जवळपास अनेक लोक इथून येतात मुंबईत, दररोज काम करून परत घरी येतात. मुंबईतून अनेक लोक इथे येतात. पण ही जी आपली नातं आहे, जी जवळीक आहे, ही जी आर्थिक आपली घडी आहे, ती विस्कटवायला आपलं सरकार पाडलं गेलं. आज त्या सगळ्या बेरोजगार तरुणांना जे गेल्या 2 वर्षात हाल बेहाल झालेत, हैराण झालेत, त्रस्त झालेत, त्यांना मी सांगत आहे, आपल्यासाठी 2 गोष्टी आपण महत्वाच्या या महाराष्ट्रात करत आहोत. एक, जे तरुण आहेत, जे अजून जॉब मार्केटमध्ये यायचे आहेत, जे अजून पूर्ण त्यांचं शिक्षण व्हायचं आहे, मुलींसारखंच मुलांसाठी आपण मोफत शिक्षण राज्यभरात राबवणार म्हणजे राबवणारच, दर्जेदार मोफत शिक्षण. मुंबई पब्लिक स्कूल जशी आपली बीएमसीची आहे, मुंबई महानगरपालिकेची आहे, तशी आपली महाराष्ट्र पब्लिक स्कूल आपण करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा परिषदेत दर्जेदार शाळा तर आहे, पण त्याला अजून पुढे नेण्याचं काम करत आहोत. पण बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मिळेपर्यंत पुढच्या 2 वर्षामध्ये आपण 4000 रुपये प्रति महिना प्रत्येक बेरोजगार तरुण तरुणींना देणार आहोत. आपली पंचसूत्री जाहीर झाली. शेतकऱ्यांसाठी आपण कर्जमुक्ती 3 लाखापर्यंत सांगितले. महिलांच्या ज्या घोषणा आहेत त्या आपण सांगितल्या आणि फक्त घोषणा नाही आहेत, ही आपली वचनं आहेत. कारण आपलं हिंदुत्व जे आहे ते साफ हिंदुत्व आहे. कुठेही कोणाचं घर जाळा, मॉब लिंचिंग करा, तुम्ही हे खाता किंवा हा रंग घालता म्हणून तुमचा धर्म भ्रष्ट झाला, धर्म बदलला, एवढं पोकळ आपलं हिंदुत्व नाही. तेवढं पोकळ हिंदुत्व हे भाजपचं आहे. त्यांचं चुनावी हिंदुत्व आहे, त्यांचं नकली हिंदुत्व आहे. आपलं हिंदुत्व हे स्पष्ट आहे. रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाए. जी वचनं आपण दिलेली आहेत ती पूर्ण करून दाखवणारच. आणि आज आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये पंचसूत्रीमध्ये शेतकऱ्यांसाठी आपण जाहीर केलेलं आहे, पंचसूत्रीमध्ये युवकांसाठी, बेरोजगारांसाठी जाहीर केलेलं आहे, महिलांसाठी जाहीर केलेलं आहे. साधारणपणे या महाराष्ट्रामध्ये अनेक चळवळी आता या गेल्या 2 वर्षात निर्माण झालेल्या आहेत, ज्या चळवळी आरक्षणासाठी मागत आहेत, आरक्षण मागत आहेत. आणि न्याय हक्क, आरक्षण ही मागणी बरोबरच आहे, योग्यच आहे. पण भाजपवाल्यांनी, देवेंद्र फडणवीसांनी, एकनाथ शिंदेनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सगळ्या समाजानं फसवलेलं आहे, सगळ्या समाजानं लढवत ठेवलेलं आहे. एक तर हे कळलं पाहिजे की जो जरांगे पाटील साहेबांवर लाठीचार्जचा आदेश दिला होता तो कोणी दिला होता? देवेंद्र फडणवीसांनी दिला होता की एकनाथ शिंदेनी दिला होता? खरा जनरल डायर कोण आहे? वारकऱ्यांवर लाठीचार्जचा आदेश जो दिला होता तो कोणी दिला होता? देवेंद्र फडणवीसांनी दिला होता की एकनाथ शिंदेनी दिला होता? खरा जनरल डायर कोण आहे? आणि त्याच देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठिंबा देणारे मनसे आणि मनसेच्या सोबत जोडणारे जे अपक्ष असतील ते कोणाची पाठराखण करत आहेत, कोणाच्या बाजूने जात आहेत? कारण मनसेचं आता जे मी पाहतोय चित्र ते एवढं वेगळं झालेलं आहे. मी त्यांच्या नेत्यांवर कधी बोलत नाही, वैयक्तिक बोलत नाही, मर्यादा मी पाळतो. पण दुर्दैवाने असं आहे की मनसे असेल किंवा मनसेला जोडून घेतलेले सगळे अपक्ष असतील, मनसेच्या आशीर्वादाने उभे राहिलेले अपक्ष असतील, नितीनजी ते आज महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांबद्दल बोलत नाहीयेत. ते लढतायत ते गुजरातच्या भूमिपुत्रांबद्दल लढतात, गुजरातच्या भूमिपुत्रांसाठी लढतात. कारण भाजपला मत म्हणजे मोदी साहेबांना मत, आणि त्याच मोदी साहेबांनी ज्यांनी वेदांता फॉक्सकॉन पासून एअरबस टाटापर्यंत सगळे प्रकल्प नेले गुजरातला, तेच मोदी साहेब ज्यांनी 5 लाख रोजगाराच्या संध्या आपल्या महाराष्ट्रातून नेल्या गुजरातला, तेच मोदी साहेब ज्यांनी सांगितलं होतं पीएम केअर फंडाला पैसे द्या, आपल्या लोकप्रतिनिधींनी आमदार खासदारांनी उद्धव साहेबांच्या हाकेला महाराष्ट्राला फंड दिला, भाजपवाल्यांनी दिला फंड तो पीएम केअर फंडाला, ज्याच्यातून महाराष्ट्रात काही नाही आलं तर सुरतमध्ये कोविडचं हॉस्पिटल बांधलं गेलं. पण वातावरण गढूळ करत जायचं, वातावरण दूषित करत जायचं, आणि ह्या दूषित वातावरणात, ह्या गढूळ वातावरणात विषय मुद्द्यांवर चर्चा होतच नाहीये. पण आपण ठरवलेलं आहे की हे सगळे समाज जे आहेत ज्यांना त्यांच्या न्याय हक्कांसाठी लढत आहेत, आरक्षणासाठी लढत असेल, आपण सरकार बनल्या बनल्या इंडिया आघाडीचे सरकार आल्यानंतर कास्ट बेस्ड सेन्सस, जातनिहाय जनगणना करणार आहोत आणि 50% जी लिमिट आहे ती मोडणार आहोत. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक समाजाला न्याय मिळालाच पाहिजे, त्यांचा हक्क आहे तो. आणि तसंच या राज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला आरोग्य देखील, जेव्हा मी कोविडची आठवण करतो, गेल्या 2.5 वर्षात कदाचित कोणी विसरलं असेल, कोणी विसरलं नसेल, पण कोविडमध्ये आपण पाहत असाल जो महाराष्ट्र सुरक्षित राहिला, जो महाराष्ट्र ज्याचा जीव वाचला, आपण सर्वांचे जे जीव वाचले, आपण ज्यांच्या हाकेला एक उत्तर दिलं, त्यांच्या सोबत राहिला, त्या व्यक्तीचं नाव म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्यांनी आपले जीव वाचवले कोविडच्या काळात. उत्तर प्रदेशमध्ये जसं गंगेत आपण पाहत होतो शव वाहत होती, तसं वाहू दिलं नाही इथे. गुजरातमध्ये ऑक्सिजनसाठी धावपळ चाललेली, रस्त्यावर लोक हाल बेहाल होते, तसं होऊ दिलं नाही इथे. कारण आपल्यासोबत तुम्ही तर होताच, जनतेने मदत केली, सहकार्य केलंच, पण आपल्यासोबत जी टीम होती, मग त्याच्यात डॉक्टर्स असतील, त्याच्यात नर्सेस असतील, त्याच्यात रेसिडेंट डॉक्टर असतील, त्याच्यात पोलीस असेल, आरोग्य सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील, पत्रकार असतील, ह्या सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळ्यांनी आपली मदत केली आणि आपण महाराष्ट्र म्हणून एकजूट राहिलो. प्रधानमंत्री बोलून गेलेत ना, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. मी 100% सहमत आहे त्यांच्याशी. आपण जर एक राहिलो ना तर भाजप से दो हात दूर सेफ रहेंगे.
कारण भाजपचा विचार प्रत्येक दिवशी बटेंगे कटेंगे छटेंगे ह्याच्या पुढे जात नाही. आणि आपण जो आहे तो महाराष्ट्र धर्म पाळणारे लोक आहोत. आज या महाराष्ट्राला जर गरज असेल तर शेतकरी आत्महत्या रोखण्याची गरज आहे. आज या महाराष्ट्राला गरज असेल तर शेतकऱ्यांना जो भाव मिळाला पाहिजे, त्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, त्याची गरज आहे. आज या महाराष्ट्राला गरज असेल तर या महिलांचा आधार आणि आदर करणारं सरकार पाहिजे. आज जर गरज असेल या महाराष्ट्रामध्ये तर तरुण तरुणींना रोजगार देणारं सरकार पाहिजे. या कुठच्याही व्यक्तीच्या माथ्यावर लिहिलं नसतं की मी हिंदू आहे, मुस्लिम आहे, पंजाबी आहे, शीख आहे, ख्रिश्चन आहे, ईसाई आहे, बुद्धिस्ट आहे. सगळे माणूस म्हणून जगत असतात. आहे ना, मध्यंतरी डाव्या पक्षांनी जेव्हा एखादा मोर्चा काढला होता, शेतकऱ्यांनी काढला होता, कामगारांनी काढला होता मुंबईकडे, जेव्हा आपण त्या सरकारमध्ये होतो नितीनजी, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या, तेव्हा भाजपने सांगितलं होतं की ते अर्बन नक्सल हे माओवादी आहेत, गुन्हेगार आहेत, अतिरेकी हे सांगितलं होतं. आणि तेव्हा मला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं, आदित्य तू जाऊन त्यांना भेट आणि सांग, जरी सरकार काही बोलत असेल तरी आम्ही तुमच्या सोबत आहोत, शेतकऱ्यांसोबत आहोत, कामगारांसोबत आहोत. तुमचा झेंडाचा रंग लाल आहे, आमच्या रक्ताचा रंग लाल आहे, सर्वांचं रक्त लाल आहे. लाल म्हणजे काही कुठचाही वेगळा रंग नसतो. लाल जो आपण परिश्रम करतो, घाम गाळतो, रक्त सांडतो, ह्याचा रंग लाल आहे, जसं आपला भगवा झेंडा. आणि सगळे झेंडे म्हणजे सगळे रंग आपण पाहतो, इंद्रधनुष्य जर पाहायला गेलो सगळे रंग आहेतच. पण शेतकरी असतील, कामगार असतील, तरुण असतील, बेरोजगार असतील, महिला असतील, या सगळ्यांसाठी आज आपल्याला महाराष्ट्र धर्म ह्याचं पालन करणं गरजेचं आहे आणि तोच धर्म घेऊन आपल्याला पुढे जाणं पुढे. आपल्यामध्ये भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न पुढच्या 4-5 दिवसात होईल. शेवटचे 4-5 दिवस राहिलेले आहेत. काही काही लोक आमिष देतील, काही काही लोक धमक्या देतील, काही काही लोकांचं वाटप सुरू होईल, काही काही लोक आपल्या आपल्यामध्ये जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. पण जेव्हा आपण विखुरले जातो, जेव्हा आपल्यामध्ये फाटाफूट होते, जेव्हा आपली आयडेंटिटी एक वेगळा धर्म किंवा जात किंवा पंथ म्हणून होते आणि आपण त्या ह्याच्यावर मतदान करायला लागतो, तेव्हा भाजपची पोळी भाजली जाते. कारण भाजपला आपल्याला महाराष्ट्राला पुढे न्यायचं नाहीये. भाजपचा एकच हेतू आहे की महाराष्ट्र कसा मागे जाईल. खरं तर मी भाजपवाल्यांना पण विचारत आहे, संघवाल्यांना पण विचारत आहे, हा खरा प्रश्न आहे माझा की आज जी परिस्थिती उद्भवलेली आहे, ठीक आहे, महाराष्ट्राला काही नाही मिळालं, एक गोष्ट मी समजू शकतो, तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही केलं असेल, फडणवीस साहेबांच्या स्वार्थासाठी तुम्ही आमचं महाराष्ट्र फोडण्याचं काम केलं, दोन पक्ष फोडण्याचं काम केलं, पवार साहेबांचा परिवार फोडण्याचं काम केलं, पण आज ह्या सरकारमध्ये भाजपवाल्यांना तरी काय मिळालं? मुख्यमंत्री कोणाचे? तो गद्दार, बरोबर आहे. दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यातून एक उपमुख्यमंत्री भाजपचे आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री कोण आहेत? अजितदादा आहेत. तेच अजितदादा ज्यांच्या विरोधात भाजपाने, भाजपच्या कार्यकर्त्यांनी, भाजपच्या नेत्यांनी लाठीचार्ज सहन केला, लाठ्या काठ्या खाल्ल्या, आंदोलनं केली, सांगितलं हे भ्रष्ट आहेत, जेलमध्ये गेले, सगळं काही केलं. आणि ज्या मिनिटाला अजितदादा महायुतीत गेले, भाजपचा जो पालकमंत्री होता पुण्याचा त्याला बाजूला केलं आणि त्याच कार्यकर्त्यांच्या डोक्यावर दादांना आणलं.
10 मंत्री जे आहेत ह्या सरकारमध्ये ते फोडलेले शिवसेनेतून आहेत, 9 मंत्री जे आहेत ते फोडलेले राष्ट्रवादीमधून आहेत आणि 10 जे भाजपचे आहेत त्याच्यातून पण फक्त 6 ओरिजिनल भाजपचे आहेत, 4 हे बाहेरचे आहेत. विधानसभेचे अध्यक्ष 2019 इम्पोर्ट होते, आधी शिवसेनेत होते, मग राष्ट्रवादीमध्ये होते, आता भाजपमध्ये आहेत. 2-3 वर्षात जर निवडून आले तर कुठे असतील आपल्याला माहिती नाही. हे सगळं जर चित्र पाहिलं, सगळे मंदिरं घ्या, मंदिराची न्यास घ्या, कुठचंही महामंडळ घ्या, कुठचंही मंडळ घ्या, आज भाजपला काय मिळालं? पण सगळीकडे एकच प्रयत्न होतोय की महाराष्ट्राला रोखायचं कसं. मी आज तुम्हाला विचारत आहे, हे सगळी जी काही लूट चालली आहे, जो काही भ्रष्टाचार चाललाय, जो काही नागरतेपणा चालू आहे, जो काही नालायकपणा या सरकारने दाखवलेला स्वतःचा चेहरा म्हणून, हे तुम्हाला मान्य आहे की परिवर्तन हवंय? जे काही गद्दार जे टेबलांवर चढून नाचलेले आहे तुम्हाला तेच पुन्हा राज्यकर्ता म्हणून पाहिजे की परिवर्तन हवंय? तुम्हाला नितीनजी हवे की 40 चोर हवे? आणि जर नितीन दादा हवे असतील तर आपली निशाणी कुठची? कर्जतचा विजय पाहिजे असेल तर आपली निशाणी कुठची? महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कर्जतला स्थान हवं असेल तर निशाणी कुठची? महिलांना सन्मान हवा असेल तर निशाणी कुठची? युवा बेरोजगारांना जर बेरोजगारी भत्ता पाहिजे असेल आणि नोकऱ्या पाहिजे असेल तर निशाणी कुठची? शेतकऱ्यांना न्याय पाहिजे असेल तर निशाणी कुठची? सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पाहिजे असेल तर निशाणी कुठची?